नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj 358. रक्तदान करा आणि रक्ताची समस्या दूर करा. जिवनरेखा सामाजिक बहुउद्देशीय संस्था अमरावतीद्वारा नागरिकांना आवाहन. Vidarbh Raj 358 ग्राउंड रिपोर्ट. सविस्तर वृत्त असे की दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, अमरावती येथे जिवनरेखा सामाजिक बहुउद्देशीय संस्था अमरावती अंतर्गत लाईफलाईन ग्रुप ऑफ इंडिया एक हात मदतीचा आयोजित रक्तदान जनजागृती कार्यक्रम व रक्तवीर यांना सन्मानपत्राचे वितरण करण्यात आले. उपस्थित रक्तवीरांना रक्ताची समस्या व येणारी अडचण या संदर्भात चर्चा करण्यात आली. रक्ताची समस्या कमी व्हावी म्हणून नवीन उपक्रम कसे आयोजित करावे याबद्दल चर्चासुद्धा या प्रसंगी करण्यात आली. उपस्थित नागरिकांना सुद्धा रक्तदानाबद्दल जनजागृती करण्यात आली. या प्रसंगी या कार्यक्रमात उपस्थित लाईफलाईनचे तालुका प्रतिनिधी कैलाश खत्री, सुमित मानकर, आदित्य जांभूळकर, प्रवीण पवार, जीवनरेखाचे अध्यक्ष प्रज्वल बागडे, सचिव प्रथमेश अंबुलकर, सहसचिव ऋषिकेश सोनटक्के, कोषाध्यक्ष निशांत ठुमरे, सदस्य विक्रांत ठाकरे, माही तायडे, आनंद गवई यांनी मोलाचे मार्गदर्शन केले व जनतेस आवाहन केले की रक्तदान करा आणि रक्ताची समस्या दूर करा.